नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत 100पेक्षा जास्त लोकांसाठी घरच्या घरी प्रसादाची खिचडी कशी बनवायची. ही प्रसादाची खिचडी मी आमच्या येथील स्वामींच्या मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी केली होती. अशा प्रकारे खिचडीची रेसिपी तुम्ही घरी खाण्यासाठी देखील करू शकता. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये 1 वाटी तेल ॲड केलेलं आहे. वजनाच्या प्रमाणामध्ये 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर तेल ॲड केलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतरून तेलामध्ये तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनी ॲड करायची. त्यानंतरून 5 ते 6 उभ्या आकाराचे चिरून घेतलेले कांदे यामध्ये ॲड करायचे. कांदा तेलामध्ये ॲड केल्यानंतरून कांद्याचा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचा. तुम्हाला जर याच पद्धतीने खिचडी घरी खाण्यासाठी करायची असेल तर साहित्याचं प्रमाण कमी करून तुम्ही हीच खिचडी घरी खाण्यासाठी देखील बनवू शकता. कांद्याचा रंग हलकासा बदलेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतरून यामध्ये अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये ॲड केल्यानंतरून कढीपत्ता कांद्यामध्ये मिक्स करून चांगला परतून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता तेलामध्ये फ्राय झाल्यानंतरून आता यामध्ये मी 1 चमचा हिंग ॲड केलेला आहे. हिंग मिक्स करून झाल्यानंतरून यामध्ये 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. कांदा तेलामध्ये फ्राय करताना त्यामध्ये मीठ ॲड केल्यानंतरून कांदा लवकर फ्राय होतो. त्यानंतर यामध्ये 5 टमाटर बारीक चिरून घेतलेले ॲड करून घ्यायचे आहेत. टमाटर तेलामध्ये ॲड केल्यानंतरून टमाटरला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. नंतर यामध्ये 1 वाटी आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. तेलामध्ये आलं लसूण पेस्ट तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. 1 चमचा हळद ॲड करायची आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. ही तिखट मिरची पावडर आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 चमचे गरम मसाला ॲड करायचा आहे. नंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर ॲड करून सर्व मसाले ॲड केल्यानंतरून यामध्ये 1 वाटी कच्चे शेंगदाणे ॲड करायचे. तुम्हाला जर यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. इथे मी एकदम सोप्या पद्धतीने घरात ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्याप्रमाणे खिचडी बनवलेली आहे. शेंगदाणे ॲड केल्यानंतरून ते चांगले तेल सुटेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर 6 बटाट्याची साल काढून ते स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरून यामध्ये ॲड करायचे. मसाल्यामध्ये बटाटे मिक्स करून झाल्यानंतरून यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. खिचडी बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ जितकं घेणार आहे त्याच्या दुप्पट गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. इथे मी 1 पातेलं डाळ आणि तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी 2 पातेलं गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. पाणी गरम केल्यामुळे पाण्याला लगेच उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये डाळ आणि तांदळाचं प्रीमिक्स ॲड करायचं आहे. डाळ आणि तांदळाचं प्रीमिक्स यामध्ये ॲड केल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. खिचडी बनवताना तुम्ही डाळ आणि तांदूळ सेपरेट घेत असाल तर 1 किलो तांदळासाठी पावशेर डाळ यूज करू शकता.
अशा प्रकारे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरून आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करायचा. कोथिंबीर आणि पुदिना व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरून यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप ॲड करणार आहे. साजूक तूप ॲड केल्यामुळे खिचडीची चव आणखीन चांगली लागते. साजूक तूप खिचडीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून ही खिचडी शिजवून घ्यायची. सुरुवातीला गॅसचा हाय फ्लेम करून खिचडी शिजवायची. त्यानंतर गॅसचा लो टू मीडियम फ्लेमवरती ही खिचडी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये खिचडी खाली पातेल्याला लागू नये म्हणून मिक्स करत राहायचं. अशा प्रकारे फक्त अर्ध्या तासामध्ये प्रसादाची खिचडी शिजून झालेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या मोनिका's किचन चॅनलला सबस्क्राईब करा.